हॅलो फ्रेंड, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. वरण म्हटलं की तुरीच्या डाळीचं वरण, मुगाच्या डाळीचं, मसुराच्या डाळीचं हेच असतं ना नेहमी. आपण आज उडदाच्या डाळीचं वरण करू. ह्याला घुटं म्हणतात, उडदाच्या डाळीचं घुटं. ह्याच्यासाठी बघा मी मुगा उडदाची डाळ घेतली. आपल्याला जितकी पाहिजे तितकी, जितकी लागते तितकी घ्यायची. त्याप्रमाणे मी ही थोडीशी छोटी वाटी एक भर घेतली. तर ही डाळ धुवून आपण कुकरमध्ये शिजायला घालू. हे बघा, ह्या कुकरमध्ये मी ती शिजायला घालते. आणि हे त्याचं वाटण, हे घुटं हिरव्या मिरचीचंच करतात. ही हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता फोडणीसाठी नंतर लागेल, लसूण, हे आलं आणि हे खोबरं. खोबरं ओलं सुकं कोणतं पण चालतं. हे मीठ. चला तर आपण हे सगळं बारीक करून घेऊ आणि डाळ शिजवून घेऊ. हे बघा, ही आपली डाळ शिजली आहे. हे बघा, डाळ चांगली शिजली. आता आपण तिला फोडणी घालू. इकडे मी कढई तापायला ठेवली, तेल घालते मी त्यात. इथं हे बघा, हा लसूण चेचून घेतलाय मी, कोथिंबीर, कढीपत्ता आणि हिंग घेतलंय. मीठ आपण ह्या वाटणातच वाटलंय आणि डाळ शिजताना हळद घातलेली. हे बघा, हे वाटण वाटून घेतले मी. आता आपण ह्याच्यात जिरं मोहरी घालू. लसूण घातला, लसूण थोडासा जास्त घालायचा. कढीपत्ता, कोथिंबीर घातली, हिंग घातलं. आता ते वाटण वाटलेलं ते ते घातलं बघा. हे बघा, हिरव्या मिरचीमुळं हे वाटण असं हिरवं दिसतंय, छान सुगंध येतोय. ह्या डाळीची एक वेगळीच टेस्ट असते. हे बघा, आता ह्यात आपण ती डाळ घालू. मस्त फोडणी घातली.
कुकरमध्ये अजून थोडीशी डाळ शिल्लक राहिली, ती आपण थोडं पाणी घालून त्यात टाकून घेऊ. चांगली उकळी येऊ द्यायची. हे बघा, या डाळीला छान उकळी आली. कोणी कोणी काळ्या काळ्या डाळीचं पण करतं हे, पण ती काळी डाळ दिसायला जरा थोडीशी वेगळी वाटते म्हणून पांढऱ्या डाळीचं पण करता येतं. आवडत असेल तर काळ्या डाळीचंही करून बघा. ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीवर, कशाबरोबरही हे आपण इतर डाळींसारखं खाऊ शकतो. ह्याची एक वेगळी चव असते. हे बघा, हे असं आपलं घुटं तयार आहे. कसं वाटलं कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.